तर मित्रांनो, मुळशी मैदानात हिंद केसरी गजा 4x4 सुद्धा गट पास झाला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, कशी पळाली गाडी?
नमस्कार. मस्त पळाली गाडी.
आज कोणाबरोबर होता गजा?
गोडोलेचा बलमा.
बलमा. नक्की कसं नियोजन झालं काय?
झालंय मस्त आनंद.
बरं, सुंदर गाडी पळाली गटाला.
मस्त पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर.
कशी वाटली ड्रायव्हिंग?
ड्रायव्हिंग एक नंबर आहे त्याची.
नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी पहिले आणले.
त्यांनी गाडी आणली आहे पहिले आपली. हा, एक नंबर केला होता त्यांनी, नाही का ते आदत बैल सर्वात महाराष्ट्रात पहिले एक नंबर आला मैदान, मोठं मैदान, तिथे एक नंबर आला आपला.
ओके ओके, बरं बरं, म्हणजे तुम्हाला अगोदरच माहीत होतं अनुभवी ड्रायव्हर आहे, त्यामुळे काय मस्त गाडी पळाली नक्कीच. तर मित्रांनो, आपण पाहू शकता गजा 4x4 गट पास झाला आहे. तुम्हाला शुभेच्छा दादा. मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा मुळशी मैदानात गट पास झाला आहे. सुंदर अशी गाडी पळाली, भुंगासोबत पळाला. मामा नमस्कार, काय सांगाल आज कशी पळाली गाडी काय?
नमस्कार. नाही, गाडी सुंदर पळाली आणि गाडी पळालेली होती ना पेडगावच्या मैदानाला.
हां तेच की, बरोबर, नक्कीच. कसं काय नियोजन भुंगा बरोबर?
नाही, नियोजन का आपले बंधूच आहेत ते अंबरनाथवाले, त्यांनी सांगितलं आणि आम्ही पायरा करून.
हां हां हां, खूप नक्कीच खूप दिवसातून गाडी पाहायला मिळाली आणि चांगली पळाली. नानांबद्दल काय सांगाल, कसं पळ वाटलं नाना?
नाही, नाना तर काय, नाना महाराष्ट्राचा नामचीन ड्रायव्हर आहे आणि त्याच्या हाताशी गाडी पळणं म्हणजे एक आमचंही भाग्य आहे.
हां हां,
आणि नानाला काही कोणती गोष्टी काही सांगायची गरजच नाही, कारण ऑलरेडी नानांनी ही गाडी पळवलेली होती निंबाळकर सरांचं सुंदर आणि हरण्या कराड कारव्याला, त्याच्यामुळं नानाला कोणती गोष्ट काही सांगायची गरजच नाही.
नक्की. हां हां, नक्कीच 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 नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
Thank you.
तर मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा गट पास झाला आहे, भुंगासोबत पळाला आहे. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा गट पास झाला आहे. आज घरची गाडी पळाली होती. दादा नमस्कार, कोण पळाला बाब्यासोबत?
नमस्कार. घरचीच गाडी होती.
घरची गाडी.
हां, त्याच्या.
कोण होतं, नाव काय पाहिलं दुसरं? तेजा. अचानक घरची गाडी कशी काय?
हा, घरचं घर केलं, घरच्या घरीच नियोजन.
बर चालेल, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, बाब्यासुद्धा गट पास झाला आहे. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पण गट पास झाला आहे. सुंदर अशी गाडी पळाली हरणे आणि भुंगाची. विठ्ठल नाना ड्रायव्हिंग केलं. मित्रांनो, वाई तालुक्याचे आणबानशान मोठ्या निकालाचा मोठा वस्ताद रायफलसुद्धा गट पास झाला आहे. दादा कशी पळाली गाडी?
पळाली चांगली.
कोणाबरोबर होतं आज नियोजन?
लक्षा बावधनचा.
कशी पळाली गाडी आज काय?
एक नंबर.
आज काय दिवसभर तिथंच?
सावले मस्त दिसतंय सगळं वरती.
नक्कीच बघू शकता आपण, रायफल सुद्धा गट पास झाला आहे. तर मित्रांनो, भारत केसरीच्या चा मानकरी लक्ष्मणराव सुद्धा मुळशी केसरी मैदानात गटपास झाला आहे. दादा नमस्कार, कशी पाहिली आज गाडी?
नमस्कार. चांगली पळाली.
आज कोण होतं लक्ष्मणराववर?
ते गिरवीचं म्हणणं होतं.
बर, कशी पाहिली आज गाडी काय?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता आज?
संतू ड्रायव्हर दररोज.
बर, कसं वाटतं लक्ष्मणरावचा पळ कसं वाटतं आता?
चांगला आहे, चांगलाच पळतो तो काय.
नक्कीच मैदान कसं वाटतं आजचं?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, आपण बघू शकता खटाव तालुक्याची आन बान शान लक्ष्मणराव सुद्धा गट पास झाला आहे.